या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 22 सप्टेंबर 2025 रोजी आपली घटस्थापना होणार आहे. तर शारदीय नवरात्रीला प्रारंभ होतो 22 सप्टेंबरला. तर प्रत्येकाच्या घरामध्ये हा घट बसवला जातो. तर घट हा व्यवस्थित उगवला पाहिजे असं सर्वांनाच वाटत असतं, पण तो आपण बसवताना जर काही थोडेसे नियम पाळले तर आपला घट हा खूप छान पद्धतीने उगवला जातो. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी हे 3 ते 4 दिवसाच्या अशा क्लिप घेऊन ॲड केलेल्या आहेत. तर अगदी सर्व धन ना व्यवस्थित असं उगवलेलं आहे. आणि माझ्याकडे लाल माती होती, काळी माती नाही, कारण केरळमध्ये काळी माती भेटत नाही, इकडे लाल मातीच असते. तरीही ना हे धन बघू शकता किती छान असं उगवलं आहे. आपल्याकडे असं मानलं जातं हे धन जेवढं छान उगवल म्हणजे भरपूर प्रमाणात उगवल तेवढे आपल्या घराची प्रगती होते असं मानलं जातं. म्हणजे आपल्या कामामध्ये धंद्यामध्ये आपल्याला यश येतं. आणि हे धन, याला धन म्हटलं जातं. हे जे धन जेवढं छान उगवल तेवढं आपली छान अशी प्रगती होते. तर हे बघू शकता तुम्ही किती छान असं उगवलेलं आहे आणि सर्व धन उगवलेलं आहे. आता हेच धन धान्य आहेत, मी बाहेर शेतामध्ये लावलं तर ते अशा पद्धतीने उगवत नाही इकडच्या क्लायमेटमध्ये, तरी पण घट हा एवढा छान असा उगवलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी सर्व धन व्यवस्थित असं उगवलेलं आहे. तर घटस्थापना ही कशी करायची, कोणते नियम पाळायचे आणि कशा पद्धतीने केली तर आपलं धन हे व्यवस्थित उगवलं जातं ते तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये. आणि घटस्थापनेचा मुहूर्त हा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 9 मिनिटापासून ते 8 वाजून 6 मिनिटापर्यंत आहे. आणि अभिजित मुहूर्त हा म्हणला जातो तो 11 वाजून 49 मिनिटापासून 12 वाजून 38. अभिजित मुहूर्त हा 11 वाजून 49 मिनिटापासून 12 वाजून 38 मिनिटापर्यंत आहे. तर तुम्ही या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. किंवा काही भागामध्ये कसं केलं जातं, आपल्या गावात देवी बसली जाते तिथला घट सायंकाळी बसतो, तर ती घट बसला की मग सायंकाळच्या वेळी घरामधला घट बसवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता नवरात्री जवळ आली की कसं आपल्या घरामध्ये सगळी स्वच्छता ही केली जाते, प्रत्येक घरामध्ये स्वच्छता ही होतेच, कारण देवीला स्वच्छता खूप जास्त प्रिय आहे. त्यामुळे स्वच्छ करून घेतलेलंच असतं आपण अगोदर घर. तरीही घटस्थापना करायच्या दिवशी घर स्वच्छ अगोदर पुसून घ्यायचं, गोमूत्र वगैरे शिंपडून घ्यायचं. गोमूत्र नसेल तर तुम्ही गंगाजल असेल तर ते शिंपडू शकता. अगोदर सकाळी आपण देवपूजा करून घ्यायची, आपल्या देवांना छान असं अभिषेक घालून देवपूजा करून घ्यायची. देव त्या दिवशी स्वच्छ घासून पुसून घेतले जातात, कारण 9 दिवस आपण नंतर ते देव हलवत नाही, त्यामुळे अगोदर देवपूजा करून घ्यायची. आता तुमच्या देवाच्या समोर जागा असेल तर तिथंच बसवू शकता किंवा देवघराच्या बाजूला जरी बसवला तरीही चालतो.
तर खाली स्वस्तिक काढून घेतलं, त्याच्यावरती पाट ठेवून घेतला. पाट चौरंग काही ठेवलं तरी चालतं. त्याच्यावरती लाल कापड अंथरून घेतलं आणि मग त्याच्यावरती तांदूळाने असं, आता आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो तर त्याला अष्टदल कमल काढून घ्यायचं. अगदी सोपी पद्धत आहे, तांदळाने असं अष्टदल कमल काढून घ्यायचं, कारण अखंड दिवा लावायचा असेल तर अष्टदल कमल काढलं जातं. आता हे तांदूळ आहे ते तुम्ही हळदी कुंकवाने रंगीत करून घेऊ शकता किंवा ते काढून झाल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही हळदी कुंकू अर्पण केलं तरीही चालतं. आता घटस्थापना ही घरामध्ये एका ठिकाणीच केली जाते. आता तुम्ही जॉईंट फॅमिली असाल, तुम्ही बाहेर राहत असाल तर गावाकडे जर करत असतील तर तुम्ही फक्त अखंड दिवा लावू शकता किंवा जर तुमच्याकडे बसवत असतील तर तुम्ही घटस्थापनाही करू शकता. तर अशा पद्धतीने अगोदर मी अष्टदल कमल काढून घेतलं आणि त्याच्यावरती मग अखंड दिवा लावून घ्यायचा. आता दिवा हा थोड्याशा मोठ्या साईजचाच घ्यायचा, कारण सकाळी तेल घातलं तरी संध्याकाळीपर्यंत तरी ते तेल म्हणजे राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये, कारण सारखं सारखं आपल्याला म्हणजे लक्ष देणं होत नाही त्याला, त्यामुळं एवढ्या म्हणजे थोडा बऱ्यापैकी मोठा असावा. आणि वात ही कापसाची वात बनवून घेतलेली आहे. शक्यतो वात कापसाचीच बनवून घ्या, कारण काय होतं विकतची वात ना त्याला जास्त काजळी येते. कापसाची आपण हातावरती वळून घेतली ना वात, सव्वा हात वात घ्यायची असते आणि ती दोन पदरी करायची, एक पदरी ठेवायची नाही. दोन पदरी वात करून मग दिव्यामध्ये घालून घ्यायची. आणि ही थोडीशी अशी जाड वात होते, मग त्याच्यावरती काजळी थोडी कमी प्रमाणात येते, त्यामुळं मग अशी वात बनवून तुम्ही घालू शकता दिव्यामध्ये. मग अगोदर दीप प्रज्वलन करून घेतलं. शुभम करीतो कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असा मंत्र म्हणून तुम्ही दिव्याला नमस्कार करून घ्यायचा. आता दिवा हा लावल्याला अखंड दिवा राहावा याच्यासाठी काय करायचं, 2 लवंगा आणि एक भीमसेनी कापूरचा थोडासा तुकडा घ्यायचा, तो दिव्यामध्ये घालून घ्यायचा. त्यानं काय होतं, दिव्याची ऑक्सिजन लेवल आहे ते व्यवस्थित राहते. आणि वर जर काचेचं भांडं असेल त्याच्यावर झाकायचं तर तेही तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून काही हवा वगैरे त्या दिव्याला लागणार नाही. मग दिवा आपला अखंड व्यवस्थित राहिला जातो. तर दिव्याला 5 ठिकाणी हळदी कुंकू असं लावून घेतलं. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं दिव्याला आणि नमस्कार करून घ्यायचा. आता हा दिवा 9 दिवस आपल्याला हलवायचा नसतो. त्याच्यावरती आलेली आपण काजरी काढू शकतो आणि त्याच्यामध्ये तेल घालू शकतो. तेल आता तुम्ही तिळाचं तेल घातलं तरी चालतं, तुपाचा लावला तरीही चालतो, किंवा जर तुमच्या घरामध्ये तुम्ही जे कोणतं तेल वापरत असाल ते तेल घातलं तरीही चालतं. खाऊची 2 पानं घेतली होती, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू ठेवून घ्यायच्या. आता तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती मूर्ती अगोदर अभिषेक घालून घ्यायची आणि नंतर मग खाऊच्या पानावरती पुजून घ्यायची. आता माझ्याकडे मूर्ती नाही त्यामुळे मी सुपारी म्हणून गणपती स्वरूप सुपारी घेतलेली आहे. तर हळदी कुंकू फूल अर्पण करून घेतलं.
आता घटस्थापना करतो त्यावेळी इथं आपल्या देवीचा, देवी आईचा काही मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा टाक असेल तो इथे ठेवला जातो. तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही ठेवू शकता. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतला आणि लाल फूल अर्पण करून घेतलं. आता घट तुम्ही केळीच्या पानावरती बसवू शकता किंवा पत्रावरती बसवू शकता. काही भागामध्ये टोपलीमध्ये पण बसवला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही घट बसवला तरी चालतो. तर खाली अगोदर अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची, म्हणजे व्यवस्थित असा घट बसला जातो. आता मी केळीचं पान घेतलेलं आहे. आता इथे काही पत्रावळी वगैरे भेटत नाही, त्यामुळे मी केळीचं पान घेतले आणि त्याच्यावरती मग घट बसवणार आहे. तर हा जो घट आहे तो थोडासा लहान साईजचा आहे, कारण केरळमध्ये असे ना छोटेसेच घट भेटतात. तर मग मी तोच घेतलेला आहे. त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेतलं आणि स्वस्तिकच्या बाजूने मग अशा 5 रेषा ओढून घ्यायच्या. आता घटामध्ये त्या घट घेतला आहे त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं. अगोदर घट हा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याचे छिद्र आहेत ते ओपन होतात, म्हणजे आपल्या घटाला ना पाणी व्यवस्थित असं पाणी पुरवठा होऊन जातो. तर त्या घटाला ना कलावा बांधून घ्यायचा, लाल कलावा असतो तो बांधला जातो. तर घटामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्याच्यामध्ये मग हळदी कुंकू अक्षदा फूल एक सुपारी रुपया दुर्वा असं घालून घेतलं जातं घटामध्ये. ते घालून घ्यायचं आणि मग नारळ घ्यायचा, एक नारळ घ्यायचा आणि खाऊची पानं, शक्यतो खाऊची पानंच ठेवली जातात. जर तुम्हाला नाहीत भेटली तर तुम्ही आंब्याची पानं ठेवली तरीही चालतात. हे असं घालून घटामध्ये घालून घ्यायचं. आता धान्य आहे ते पण ना तुमच्याकडे कोणतं धान्य घातलं जातं ते घालू शकता. काही ठिकाणी 5 धान्य घातली जातात, काही ठिकाणी 7, 9, 11 अशा संख्येमध्ये घातली जातात. तर काही भागामध्ये कशी पद्धत असते, आता ह्या महिन्यामध्ये आपण शेतामध्ये जे कोणतं पीक पेरणार आहे ना तर ते घातलं जातं किंवा काही जे काही भेटेल ते घातलं जातं. आता माझ्याकडे जे होतं घरामध्ये ते मी घेतलेलं आहे. आता इकडे काही मका ज्वारी हे बाकीचं जे काही आहे ते भेटत नाही, गहू फक्त भेटतात. तर माझ्याकडे जे होतं धान्य घरामध्ये तेच मी घेतलेलं आहे. तर आता इथं लाल मातीच आहे माझ्या शेतामध्ये, तर मी तीच घेतली आणि तरीही खूप छान असा घट उगवलेला आहे. तर आपण व्यवस्थित पद्धतीने बसवला तर घट आपला व्यवस्थितच येतो. तर अगोदर खाली भरपूर अशी माती घालून घ्यायची. आता माती चाळून वगैरे घ्यायची नाही, चाळून घेतली की काय होते, मातीतले खडे सगळे साईडला काढले की माती अशी चिकट होते, मग आपलं जे धन आहे ते व्यवस्थित उगवत नाही. त्यामुळं मग चाळून वगैरे घ्यायचे नाही, फक्त कचरा वगैरे काय असेल तर ते काढून घ्यायचं आणि अशी भरपूर अशी खाली माती घालायची आणि त्याच्यावरती हा घट आहे तो व्यवस्थित असा ठेवून द्यायचा. व्यवस्थित बसलाय का बघून घ्यायचं, कारण परत नंतर हा घट आपल्याला हलवायचा नसतो, 9 दिवस तसाच ठेवायचा. तर मी हे धान्य घेतलेलं आहे, बाजरी, गहू, हरभरा, मूग, जवस, चवळी आणि मटकी. हे धान्य माझ्या आता घरात होतं एवढं ते मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही घेऊ शकता. कमीत कमी 5 धान्य तरी घ्यायचे असतात.
आता ते धान्य आहे ते स्वच्छ निवडून घ्यायचं, नाहीतर काय करायचं, पाण्यामध्ये घालायचं आणि वर जे खराब धान्य असेल ते पाण्यामध्ये वरती येतं ते काढून टाकायचं. आपण खराब धान्य किडकं असं पोकळ असलेलं धान्य घातलं की मग काय होतं, ते धन आपलं व्यवस्थित उगवत नाही. त्यामुळं त्याची काळजी घ्यायची, ते स्वच्छ करून घ्यायचं आणि असं थोडंसं धान्य कसं थोडंसं टपोरी असं मोठं मोठं असावं, म्हणजे ते व्यवस्थित उगवलं जातं. आणि आता खाली मी थोडंसं धन घालून घेतलं आणि वरून थोडीशी त्याच्यावरती परत माती घातली. आज आता माती म्हणत नसतात, याला वावरी म्हणतात. आपण असं बोलताना माती म्हणतो, पण ज्यावेळी आपण घटस्थापना करत असतो त्यावेळी त्याला वावरी म्हणलं जातं. आता गावाकडे शेतातून ही काळी वावरी आणली जाते आणि अशा मी 2 लेअर दिल्या होत्या त्याच्या. नंतर वरून एकदा असं धन घालून घेतलं आणि परत त्याच्यावर थोडीशी अशी वावरी घातली. वरून थोडीशी थोडीशीच घालायची, थोडंसं बी दिसलं तरी चालतं. मग तो आपला घट आहे ना तो व्यवस्थित उगवला जातो. आणि घटाला पाणी घालताना एक काळजी घ्यायची, 2 वेळच पाणी घालायचं, सकाळ आणि संध्याकाळ. आणि जास्त पाणी असं ओतायचं नाही, हाताने थोडंसं असं शिंपडायचं, स्प्रे केल्यागत ना थोडं थोडंसं हे करायचं. जास्त पाणी झालं तरी पण काय होतं, आपलं धन आहे ते कुजलं जातं की मग त्याला बुरशी येते, त्यामुळं मग ते व्यवस्थित उगवत नाही. त्यामुळं पाणी आणि घरातील सर्वांनीच पाणी घालावं असं नाही, बाकीच्यांनी नमस्कार केला फक्त तरी चालतो, कोणीतरी एकानीच असं पाणी घालून घ्यायचं. आता घटावरती जो नारळ ठेवलेला आहे त्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घेतलं. आता काही जण याला भरपूर असं डेकोरेशन पण करतात, तुमची इच्छा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पण मी असा अगदी साधा सिंपल असा बसवलेला आहे विधिवतच, पण साध्या पद्धतीने. आता ह्याला घटाला मुकुट घातला जातो, वस्त्र घातलं जातं, खूप काही डेकोरेशन आता करतात बरेच जण. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता. आणि पहिल्या दिवशी थोडंसं असं माती ओली होईल असं एवढंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि नंतर अगदी कमी कमी असंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आता नैवेद्य म्हणून तुम्ही फ्रूट्स असतील तर त्याचा दाखवू शकता. आता मी इथे बदाम घेतले होते, ड्रायफ्रूट्स घेतले होते, तर त्याचा खाली पाण्याने भरीव चौकून काढून त्याचा नैवेद्य दाखवून घेतला. आणि पहिल्या दिवशीही आमच्याकडे खाऊच्या पानाची माळ घातली जाते. तुमच्याकडे जी कोणती पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. आणि बाकी दिवशी मग काही भागामध्ये तरवाड्याची माळ, फुलांची माळ घातली जाते, पण आता ती फुलं सगळ्याकडेच भेटतील असं नाही. पण तुम्ही झेंडूच्या फुलांची किंवा जास्वंदीच्या फुलाची जे काही फुलं भेटतील असं 9 दिवस 9 माळा घातल्या जातात. आणि घटाला घातलेली माळ ही काढली जात नाही, 9व्या दिवसापर्यंत पहिली माळ तशीच ठेवली जाते. पण त्याच्या पुढं जी काही आपण फुलं वाहतो किंवा रांगोळी काढतो ते आपण बदलू शकतो, ते काढून आपण दुसरी घालू शकतो फुलं, रांगोळी पण रोज चेंज करू शकतो. पण घाटाला जी माळ करून घालतो ती तीच ठेवायची असते. तर अशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना करू शकता. आणि घटस्थापना करत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अशा पद्धतीने मग तुम्ही घटस्थापना करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता घट हा किती छान पद्धतीने उगवलेला आहे. अशीच घटस्थापना करा, तुमचाही घट असाच उगवेल. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना.